उठा ना, आंघोळ बिंघोळ करा पण.
बिन काय थाटून.
डोके पडलं नका ना. घरात घट आहे, उठावा माणसाने, आंघोळ बिंघोळ करावा, पूजापाठ करावा, जरा पाया पडावा देवाच्या.
मी टेन्शन मध्ये.
तुमच्या टेन्शनचं का लोणचं घालू का मी?
आणि का मग?
हा, हे बघा, हे बघा मंडळी, असा सांड आहे ना ह्यो माझा नवरा. सांड, सांड कशाला म्हणते तर सांड. हा, असा एक दिवस सुद्धा घरी आला की ए तुमचे मित्र बघत आहेत ना व्हिडिओ, बघत आहेत ना? हे माझ्या नवऱ्याच्या मित्रांना आधीच सांगते, बुरसटलेला नवरा आहे माझा. हा, बुरसटलेला.
आता
दोन दोन दिवस पारूस असतो. लेकरं बी तसलेच आहेत, बापा गेले.
काय खोटं बोलते, काय खोटं बोलते?
मीच खोटं बोलते. उपास तपास तर मारायचं नाही मला. घरात म्या घट बसवलाय, देवधर्म आहे घरात. माणूस आंघोळ आलं की फ्रेश होतं, बाहेरून आलं की पहिलं फ्रेश होतं. आणि हे येते तर आले नाही आले की मोबाईल बघत बसत येत, चपसत बसत येतं. ती पडद्याला उठा, ती चमकत आहे माया तोंडावले. उठा.
तुला गरज आहे तुला.
चमकत आहे तुमचं, तो थोबड दिसत नाही, काळे गोरे ते. उठा, उठा की, उठा ना, उठा ना. खरंच माझा नवरा भुरसटलेला आहे, भुरसटलेला. मला ना पारस राहणार माणसांचा ना असा राग येतो ना, असा राग येतो, पका राग येतो, डोक्यात जातात माझ्या माणसं.
व्हिडिओ टाकून म्हणून मारीन मी तुला.
मी मुई ह्योच व्हिडिओ टाकवणार. तुम्ही असं नाही केलं ना, अशीच तुमची इज्जत घालणार व्हिडिओ मध्ये. खुशाल आंघोळ नाही बिंघोळ नाही काय नाही. हा.
मार खाशील माझा.
हा.
माझा मार खाशील.
खाणार आता लगेच अपलोड करते मी असाच, त्याला एडिट बी करत नाही मी, असाच आल्यापासून मोबाईल बघत येतं. काय गरज आहे का? हा, उठा ना, हे काय गरज आहे का? हा, माणसाने आला आलं नाही आलं का पहिलं आंघोळ्या करावा, फ्रेश व्हावं, पाया पडावा देवा, घरात देव देव आहे, परडी आहे आपल्या येडेश्वरीची. हा, तसं पारसू तोंड घेऊन येते तर मला खायला कर म्हणतान का, जेवायला कर म्हणतान का?
उपवास आहे माझा.
<laughs> आता कसं करू भैया? उपवास आहे.
सखी गो साजनी येना, मनात धुंदीत लहरीत येना, सखी ग साजनी येना.
मग कसं वर टांगड्या करू करू सखी कसं सरका बाजूला, माझ्या डोक्यात जाऊ नका, सरका. हट. ते तंबाखूला चुना लावू लावू खाऊ खाऊ ते हिरड्या बाहेर पडायची बारी पार.
तंबाखू चुना, तंबाखू चुना, तुला लाव का चुना?
शट शटअप. ते हिरड्या बाहेर पडायची बारी आली आली, इतकं तंबाखू खायची काय.
मनात धुंदीत लहरीत येना,
गप्प ना, कशाला डोक्यात जाता. मायाला डोक्याला ताप आहे यांचं.
सखी ग साजनी.
सारखा बाजूला ठेवा फोन.
ठेवा. परत लावला नाही इलाज, मला म्हणते ठेवा पण.
मला बी लई टेन्शन आहे, मारू नका मला, जाऊन द्या तुम्ही, माझ्या डोक्यात जाऊन. आंघोळ करणार आहे का नाही?
मी रोज करतो, रोज. तू माझा बरबोटा करते याच्यावर रोज बरबोटा. आले आले माझं 10:30 पहिली आंघोळ असते.
बरोबर कसला
आज पाणी गरम केलं नाही म्हणून बसलोय. माझी इज्जत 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 घालती माझी इज्जत.
येता 12 वाजता घरी यायचं, तिथून किती वाजता सुटत येत किती वाजता माहित नाही, पण डेली 12 वाजता घरी असते. तर किती वाजता सुटत माहित नाही. आणि सुटलं फोन लावला काय म्हणणार, मी 8ला सुटलो, मला ड्रॉप आलता, मला पिकअप आलता, माझी ड्युटी लागली होती. काय माहिती का सुटत आहेत का, पण 12 वाजता घरी येते. 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, म्हणजे 4 घंटे माझ्या नवऱ्याला तिथून इथं यायला लागले. मी इथून माझ्या बीड जिल्ह्याला जाते 4 घंट्यात, इथून बीड जिल्ह्यात.
बीड जिल्हा अक्का धुवून धावून गेला.
बिचाऱ्यांचं नुकसान झालं, मला लय वाईट वाटतं, माझ्या मनाला लय मायनाला लागलं. काही गरज आहे का? बाय नको यांच्या डोक्याला लागायला.
बाय शिव.
स्वयंपाक करायचंय मला, गिळायला नाही केलं की नाचन माझ्या डोक्यावरून धनाकडा नाचाचीच कामाची आहेत.
असं डांग.